नमस्कार, मी सह्याद्रीचा वारकरी. आज मी आलो आहे पवन मावळामध्ये. आपल्या पुण्यालगतच असणाऱ्या मावळातील पवन मावळ आणि पवन मावळातील एक महत्त्वाचा दुर्ग म्हणजे तिकोना किल्ला, जो पूर्ण पवन मावळावर देखरेख करतो हा तिकोना किल्ला. त्याचंच हे दरवाजा आहे. दरवाजाचं स्ट्रक्चर बघू शकता, पूर्ण एका दरडीमध्ये त्याला खोदून बनवले. तिकोना किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर हा तिकोना किल्ला एकदम सांगण्यात येतं की इसवी सन 800 ते 1000 या दरम्यान बनवला गेला. कारण जी वरती लेणी आहे आतमध्ये ती 800 ते 1000 वर्षापूर्वीची असावी, कारण इथं जे कार्ला आणि भाजी लेणे त्यांचा इतिहासही त्या कालीनचा आहे. म्हणजे सातवाहन कालांच्या वेळी ज्यावेळी राजा भोज तेन आपल्याकडे आलते त्यावेळी या गडांची निर्मिती झाली असावी. त्यानंतर शिवरायांच्या काळात या गडाचं थोडीशी पुनर्बांधणी झाली. चला तर आपण बघूया तिकोना किल्ला. दरवाजातून आत आलं की समोर देवडे आहे. प्रत्येक गडाला आपल्या महादरवाजातून आत आले की देवडे असतेच, पण देवडी ही बहुतांश बाकीच्या किल्ल्यांवर बांधलेले स्वरूपात दिसते. पण ही देवडीचं वैशिष्ट्य बघा, पूर्ण हा दरवाजा या पूर्ण पाषाणामध्ये आतमध्ये कोरून बनवला आहे. इथून दरवाजाची एंट्री होते, इकडं समोर जातो आणि इथं देवडे आहे आणि देवडीच्या आतमध्ये अजून एक खोली आहे, पहारेकऱ्यांना राहायची सोय असावी. थोडा आत येऊन दाखव. ही देवडे इथं पहारेकरी बसत असावेत येणाऱ्या जाणाऱ्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी. आणि इथं आतमध्ये खोली आहे छोटीशी.